नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सध्या कॅप्टन्सी टास्क सुरू आहे आणि या कॅप्टन्सी टास्कमध्ये एकूण चार सदस्य हे कॅप्टन पदासाठी उमेदवार आहेत. यामध्ये सूरज, अरबाज, धनंजय आणि वर्षाताई उसगावकर यांचा समावेश आहे. आणि आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉसच्या घराला नवा कॅप्टन मिळालेला आहे. मित्रांनो, कॅप्टन्सी टास्क पार पडला असून या घरचा नवा कॅप्टन जो आहे तो अरबाज पटेल झाला आहे, अशी माहिती आता समोर आलेली आहे. अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घरामधील दुसऱ्यांदा कॅप्टन झालेला आहे, अशी माहिती आता समोर आलेली आहे. तसेच अरबाजला पुढील आठवड्यासाठी इम्युनिटी देखील मिळालेली आहे. मात्र तो या आठवड्यामध्ये घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट आहे. जर तो या आठवड्यात घराबाहेर गेला तर त्याची कॅप्टन्सी रद्द होऊ शकते. मात्र सध्या तरी अरबाज पटेल हा घराचा नवीन कॅप्टन झाला आहे, अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.